अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
काय त्या चेअरमनचा सारखा फोन येतोय मला, लय वैताग दिलाय मला त्या चेअरमननी. काय कटकट असते सारखे काय माहिती. सारखं फोन केलं की शिवाबाई आणि शिवादादा इकडे. जर जाऊ दे आता, काय असेल ते असेल, मी तर लय वैतागून गेलोय. काय विषय आहे त्यांचा एकदा समजेल तरी आपल्याला. जातो त्यांना भेटतो एकदा.
हा.
महत्वाचं काय ते सांगा मला, कुठल्या कामानं बोलावलं तुम्ही?
त्याच्या हायला ते तर विश्वास राव, डोक्यातूनच गेला विषय.
मग आता तुम्ही दुसरं सांगायला लागला तर काय करायचं?
बरं ऐक शिवा.
हा.
जाऊ दे गाडी, आता कंबाट दुखायला लागलं हे हिरबळ काम करून. थोडं गाडी अंगत टाकतो गाडी. काय खरं नाही बाबा रे, काय खरं नाही. अयो रामकृष्ण हरे. तुम्हाला दिसत बिसत का नाही काय?
मग दिसतं असल्याशिवाय बोललो का?
येता इकडच्या वाकड्या बांधाने असं असं करत तुम्ही.
इथं कुणीतरी दारूमध्ये मिक्स करायचं लिक्विड विकते.
ए, नहीं मिलता इधर, जाओ जाओ तुम लोग. ए, चलो चलो, भागो यहाँ से, नहीं मिलता इधर कुछ.
लावू का फोन शिवा?
फोन लावायचं झालं पण ते नीट सांगा व्यवस्थित त्यांना तुम्ही.
फोन लावू का? थांब की शिवा, ह्याची पुंगी कशी वाजते बघ.
काम करून माझा जीव चाललाय बाया. अगं भास्कर की आता तरी जोका का बारकेल्या करून खेळायला लागले जोका.
आता थोडं खेळ काय होतंय त्याला?
अगं सकाळी 6 वाजल्यापासून उठलोय, मीच काम करतोय.
आता मी बी करतेच की हो.
काम नाही काय नाही.
गणप्या, बरं झालं तो घरी गावला म्हणलं.
अयो. हा मी घरीच आहे, बोला की.
आता कुठं नाही ना कामावर तू?
अय, कोण आहे रे? या बाहेर पटाक दिशेने.
अहो, नमस्कार साहेब.
चेअरमन कुठे आहे?
चेअरमन एक तास झालं येऊन गेलेले आहेत, बंगल्यावर गेले त्यांच्या.
धंदा कधी चालू केला?
आज 2-3 दिवस झालं साहेब केलाय चालू.